मंडप डेकोरेटर्सने अवाच्या सव्वा काहीतरी रेट सांगितला, ऐंशी हजार जवळजवळ सांगितले मंडपचे, म्हणून आहे ना या भावाने आहे ना स्वतःच मंडप घालून टाकला. आता तो भाऊ कोण आहे ना, ते मामी भाजी कसली आहे?
बटाटे वांगा.
हा
नाही, आता एक दिवस आली ती सांगते.
बघा, माझा कॅमेरा बघून सगळी सरळ झाली माणसा. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, गावाकडे लग्न सराई चालू आहे, लग्नाशी अक्षरशः म्हणतात ना धामधूम सुरू आहे. तर मंडळी, आज मी एका लग्नाकडे आलो आहे. आज हळद लागते, गावाकडची पारंपरिक गाणी तुम्हाला ऐकू येत असतील. सो आज आहे ना या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, गावाकडे सध्या कसं आहे, लग्न कार्यात आहे ना डेकोरेशनचे अमाप खर्च होतो. ख खरं तर आहे ना गावाकडे आहे ना मंडप डेकोरेशनचे आहे ना भाव गगनाला भिडलेत असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. आणि जवळजवळ ऐंशी हजार मंडप डेकोरेटे डेकोरेटिंगचे सांगितले जातात, जवळजवळ लाखभर पण अमाऊंट ही पोहोचते. पण आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला आहे ना अशा एका पठ्ठ्याला दाखवणार आहे ज्याने स्वतःच्या बहिणीच्या लग्नामध्ये आहे ना ऐंशी हजार मंडप डेकोरेटर्सने सांगितले म्हणून आहे ना स्वतःच मंडप डेकोरेशन करून टाकलंय. आणि ते कसं झालंय आणि तो कोण आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवतो. आत्ता मी आलोय माझ्या मामाच्या घरी. हे बघा, हे माझं मामाचं घर आहे. बरं, याच वाडीमध्ये आज आहे ना लग्न आहे, हळद आहे, तर आपण आता जातोय. नऱ्या मुंबईवरून बऱ्याच दिवसांनी आलाय, खास कॅमेरा वॅमेरा घेऊन आलाय, फोटो काढतोय. फोटोग्राफीचे कॉन्टॅक्ट हवे असते म्हणजे कोणाला फोटो काढून घ्यायचे असतील नऱ्याला कॉन्टॅक्ट करू शकता. काढतोच ना रे बरोबर, जमतात त्याला. चला हळदीकडे जाऊया पहिलं, थोडीशी गावाकडची पारंपरिक हळद आपण एक्सपिरियन्स करूया. म्हणजे गावाकडे कसं आहे, आता जी गाणी वगैरे ऐकायला मिळतात ना, ही फक्त आमच्या इकडे ना कोकणात गावाला. आता तुमच्या इकडे तुम्ही कोणत्या भागातून आहात, कोकणातून किंवा महाराष्ट्रातून, आवर्जून कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे देखील अशी गाणी म्हणतात का पारंपरिक, ते देखील आवर्जून कमेंट करून सांगा. चला मामा, हळद झाली काय? चालू आहे? चला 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 चला, तुम्हाला पहिलं काही मंडप दाखवत नाही, पण हळद थोडीफार दाखवतो गावाकडची, आणि त्यानंतर मंडप डेकोरेशनचं पूर्ण सगळंच दाखवतो कसं पद्धतीने केलं या पठ्ठ्याने. तर आता आहेत ना माझ्याबरोबर नील आणि श्रवण आहे. श्रवण आणि नील वाटपाचं वगैरे काम घेताना, जेवण वगैरे वाढताना. हां बरं बरं. हे लहान म्हणजे मुलांना गावाकडे ना, तरुण मुलांना हौस असते वाटपाचं काम हातात घ्यायचं. आणि कसं आहे, हे जे लग्न आहे ना ते मुलीकडे आहे. सो मुलांकडची पद्धत आहे की मुलीकडे जाऊन लग्न करतात, त्याच्यामुळे मुलगा आहे खरं तर जाकादेवीचा, आणि जाकादेवीवरून मग मुलगा इकडे येणार आहे, खालगाव ना रे, हां तिथून येणार आहे. तर ते लग्न उद्याचं लग्नाचा व्हिडिओ देखील आपण पाहणार आहोत. पण आता थोडंसं घराच्या पाठीमागे काय आहे तयारी आहे ना ते देखील पाहूयात. चला चला, घराच्या पाठीमागे आलो आहे.
आता काय नाही, आता एक दिवस आली ती सांगते.
बघा माझा कॅमेरा बघून सगळी सरळ झाली माणसा. एवढा अगं पड पडेल पडेल ती. एवढे खोबरं, बाप रे, मसाला वाटपासाठी. चला इकडे बघू काय तयारी आहे. महिला मंडळ आहे आमच्या वाडीतलंच. मामी काय तलतेस? मिरच्या?
मिरची.
मिरची तलते. इकडे बघा, इकडे तिकडे काय शिजतंय?
इकडे भाजी,
भाजी. गावाकडे जे काही टेस्टी जेवण बनतं आपल्याला सर्व केलं जातं ते गावाकडे तयार होतं. आता इकडे आमची मामी आहे बघा, पळीता चालवण्यामध्ये. मामी भाजी कसली आहे?
बटाटे वांगा.
हा आणि वाल चणा आहे. अच्छा, कोंबडी गडबड करतायत.
बाई मेरी गे यांचा.
चला भाजी मस्तपैकी तयार होते. हा हा सुगंध भारी आला. फोडणी कोणी दिले मामी? तूच the less का काय?
हा मी दिली.
अरे वा, म्हणजे गावाकडे महिलांच्या हाताला चव आहे ना, नेक्स्ट लेवललाच असते. ते तिकडे बघा बघू शकताय, टोपाला राखेची लेवण घेतली आहे, त्याने जेवण पण टेस्टी होतं. टोप लागत नाही ना मामी?
नाही.
हा चला भाजी शिजते, जेवण काय मस्तच होणार आहे. आज आपण इथे जेवणार आहोत, एकदम टेस्टी भाजी खाणार आहोत. मामीने बनवली आहे, कशी झाली सांगतो तुला जेव जेवल्याच्या नंतर. चला सगळी गडबड आहे घराच्या पाठीमागे, आपण जरा पुढे जाऊया. काय मामी फोटो तुझा काढायचा आहे उद्या, चांगली नेसून ये.
उद्या काढ चांगली साडी घालून. हा, दिसून लग्न आहे ना, पण मी दिसन तेव्हा काढशील ना फोटो, मी न सांगितल्याशिवाय.
हा मग चांगली तयार होशील ना, न सांगितल्याशिवाय गपचिप.
हा हा, फक्त असा मी आपलं उभं राहिलं ना की तू फोटो काढ.
मामीने सांगितलं हा फोटो काढ.
आता नाही आपला काढू.
आता माझ्याकडे कॅमेरा म्हणून मामी सांगते की तू बाबा उद्या माझा गपचीप फोटो.
अरे देवा, नशीब.
अरे देवा, हा आलं नशीब. मामीला कॅमेरामध्ये आपण दाखवलंय, गडबड सगळी आहे. चला आता तुम्हाला आहे ना मंडप दाखवतो आणि आपला जो राकेश भाऊ आहे कोण आहे ते तुम्हाला दाखवतो. खरं तर गावाकडे आहे ना लग्न कार्यामध्ये ना भरपूर असं अमाप आवाजच्या सव्वा आता रेट्स वाढले आहेत, मंडप डेकोरेटरचे वेगळे, डी जेवाल्याचे वेगळे. हे तर या पट्ट्याने आहे ना स्वतःच्या फॅमिलीला एकत्र घेऊन स्वतःच मंडप घालून टाकला किंवा मंडप डेकोरेशन केलं. तर मंडप डेकोरेशन कसं आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ अजून पुढे बघा. इकडे बघा या पोरी आपसापसामध्येच हळद लावतायत. बघू दे, हे बाय काय खपत लावा लावा, सगळ्या एका दिवसात गोरी होणार तू, जास्त गोरी होणार तुला, जास्त लागलाय तुला बघू दे. हा मंडळी आपण आहे ना आता हळदीकडे आलोय. गावाकडे अशी पारंपरिक गाणी गायली जातात खरं तर स्पेशल हळदीमध्ये. इकडे हळद लावली जाते नवरी मुलगीला. तो आता तुम्हाला सांगूनच टाकतो, आपले राजाराम मामा आहेत, त्यांच्या मुलीची हळद आहे आणि इकडे गाणं चाललंय.
रसिका प्रथमेश पती मिळाले, रसिका प्रथमेश पती मिळाले.
रसिका प्रथमेश पती मिळाले, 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 रसिका प्रथमेश पती मिळाले.
तर मंडळी, मी मगाशीच तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं ना की मंडप डेकोरेटर्सने अवाच्या सव्वा काहीतरी रेट सांगितला, ऐंशी हजार जवळजवळ सांगितले मंडपचे. म्हणून आहे ना या भावाने आहे ना स्वतःच मंडप घालून टाकला. आता तो भाऊ कोण आहे ना तो तुम्हाला दाखवतो. हा बघा, आपला राकेश भाऊ आहे, आपले राजाराम मामा आहेत ना त्यांचा मुलगा आणि त्यांचीच मुलगी रसिक आहे, तिच्या तिचं लग्न आहे. तर तिची आज हळद आपण दाखवली थोड्या वेळापूर्वी. राकेश भावा, किती सांगितलेले रे मंडप डेकोरेशन डेकोरेशनचे?
तसं म्हटलं तर मी एक वर्षा अगोदर मंडप डेकोरेटरला विचारलेलं, आमच्या बाजूला लग्न होतं, तर तेव्हा मी एक दोन डेकोरेटरला विचारलं, बाबा किती होतील पैसे, तर एकाने ऐंशी सांगितले, कोणी एक लाख वीस सांगितले, एवढे सांगतात.
हां हां, बापरे, एवढे सांगतात ना?
मग आता गावच्या ठिकाणी आपल्याला एवढं काय शक्य शक्य होत नाही एवढा खर्च, तरी पण काही लोकं करतात करतात म्हणजे आपले मर्जीमाप सर्व लोकं आपले आपल्या यथाशक्तीने सर्व करतात.
जमत नाही एवढा खर्च. हां, करतात, बरोबर करतात.
तर मी ठरवलं आता एवढे पैसे दुसऱ्याला देण्यापेक्षा आपण स्वतः, म्हणजे मी मुंबईत स्वतः आई मंडप डेकोरेशनचं काम करतो.
मंडप डेकोरेशनचं काम
I events म्हणून आपले हे कंपनी आहे, त्याच्यामध्ये आपण काम करतो.
कंपनी आहे,
मग मी स्वतःच बिझने स्वतःच विचार केला की बाबा आपल्याला पैसे वाचवायचे असतील तर आपल्याला स्वतः काम करावे लागेल किंवा दहा दिवस अगोदर मुंबईला जॉब म्हणजे जॉबला सुट्टी टाकून यावं लागणार.
काम करायला लागेल.
तसं तर मी आलो आणि विशेष सहकार्य म्हणजे आपले विजय डेकोरेटर कुळेकर कोळेकर भाऊजी म्हणजे माझे ते भावोजी आहेत, त्यांचं स्व विशेष सहकार्य आहे माझ्या या कामासाठी.
हा बरोबर
म्हणजे त्यांच्याकडून मटेरियल घेऊन मी हे मंडप डेकोरेटर म्हणजे मंडप पूर्ण तयार केलेला आहे.
बरोबर. पण काही काही गावाकडे अशी मंडळी आहे ज्यांना जमतही नसेल असं सगळा खर्च करणं, मग त्यांनी पण अशा पद्धतीनेच काम केलं पाहिजे असं मला वाटतं.
हां हां केलं पाहिजे ना, आपले स्वतःचे पैसे वा किंवा वाचवायचं आणि स्वतः वेगळं काहीतरी, आणि स्वतः आपण घरातून करतो ते आपलं स्वतः.
वेगळं काहीतरी. बरोबर. कोणी कोणी मदत केली तुला याच्यामध्ये?
याच्यामध्ये आपले माझे बाबा स्वतः आणि मी आणि माझे चुलतेचे दोघं तिघंजण आमचे घरचे चु म्हणजे चुलते, घरातले फॅमिली आणि आप पाच दिवस.
हां हां, म्हणजे घरात फॅमिलीतले किती दिवस काम केलं? पाच दिवसामध्ये मंडप पूर्ण तयार झाला.
हो.
आता थोड्याच वेळात लाइटिंग वगैरे होईल ना, तेव्हा तुम्हाला मी दाखवतो भावाने काय मेहनत करून हा मंडप डेकोरेशन केलं याने. आणि खरं तर थोडेफार पैसे पण वाचले. पैसे वाचणे नाही, मुळात त्याच्यामागची एक संकल्पना आवडली. कोणीतरी काहीतरी आवाच्या सव्वा सांगतंय, गावाकडे भरपूर असे रेट्स वाढलेत ना, सो मग आपणच आपल्या पद्धतीने केलं. आणि कसं केलंय ते तुम्हाला आता पुढे दाखवतो. हे बघा, नवरी मुलीच्या भावाला हळद लागले, तोंडात पण टाकले, दाढीला पण टाकले. काय ग पोरीनो, तुम्हाला यांना ओळखताच येत नाही.
काय
कोण आहे हा? तुझं नाव काय बाय?
अत्तरशा.
तुझं?
सृष्टी. श्रुती. श्रेया. अनन्या.
तू कोण?
सिद्धी.
सिद्धी.
अनुष्का.
अरे बापरे, तुम्हाला ओळखायलाच येत नाही. हे बघ, अरे ही आहे, हिला पण ओळखतोय. ते मुंबईतले आहेत. बरं बरं, मजा येते ना? रात्री नाचणार ना?
हो.
अरे धमाल करूया आपण. हा एकदम झकास.
हो.
लहान पोरं तयार आहेत. आपण पूर्ण म्हणतात ना, धुरला उडू धुरला.
हा.
तर मंडळी पाहिलं ना हळदीचा कार्यक्रम आणि मंडप डेकोरेशन. खरं तर मंडप डेकोरेशनचे किंवा लग्नामध्ये ज्या ज्या काही गोष्टी लागतात, डीजे असू नको असू द्या म्हणू नका, आता जेवणाचे पण पैसे वेगळे द्यावे लागतात. सो गावाकडे देखील लग्नाची कॉस्ट हळूहळू आता वाढत चालली आहे. त्यातल्या त्यात आपल्या ह्या भावाने स्वतःच्या बहिणीच्या लग्नात स्वतःच मंडप एकदम तयार करून आहे ना नवीन एक म्हणतात ना पॅटर्न किंवा एक रूल सेट केला आहे असं म्हटलं तरी, आदर्श सेट केला आहे असं म्हटलं तरी काही अवघड राहणार नाही. सो तुम्ही देखील सो तुम्ही तसं आमच्या कोकणातले बरीच मंडळी किंवा बरीच अशी मुलं मंडप डेकोरेशनमध्ये कामाला असतात आणि आमची आमच्या इकडच्या कोकणातली मुलं आहे ना मेहनत करायला किंवा मग म्हणतात ना मेहनत करून काहीतरी उभं करायला मागे पुढे बघत नाही, त्यातलाच हा भाग म्हणावा लागेल. एवढी वर्ष राकेशसुद्धा का मंडप डेकोरेटरच्या काम मंडप डेकोरेटर्सकडे कामाला आहे आणि त्याचाच अनुभव होता, फक्त त्याने थोडंफार मॅनेज केलं आणि त्याने पैसे वाचवले. बघा, प्रत्येक माणसाला मंडप डेकोरेटिंगचे भाव परवडतील किंवा तो रेट परवडेल असं नसतं. बरीच बरीच माणसं आपापल्या पद्धतीने ज्यांना परवडतं ते मंडप डेकोरेटर्स बोलून वगैरे सगळं मस्तपैकी छान छान करतात. पण ज्यांच्याकडे म्हणतात ना तेवढा कोकणात पैसाच नाही, मग ते मग लोकलज्जेसाठी किंवा मग म्हणतात ना की बाबा आताची वेळ आपण आपली आली आहे तर कार्यक्रम करायचा, मग इकडून तिकडून ओढून ताणून पैसे आणून काही गोष्टी करतात. हे एवढं मात्र हे देखील त्यामागचं सत्य आहे. पण त्यातल्या त्यात या भावाने ना खरंच एक म्हणतात ना एक आदर्श सेट केला आहे की स्वतःच्या बहिणीच्या लग्नामध्ये हा मंडप त्याने स्वतःच तयार केला आहे आणि सगळं डेकोरेशन वगैरे केलं आहे. तुम्हाला हे सगळं थोडंसं पाहिलं, हळदीचं थोडंसं आपण दाखवलं, घराच्या पाठीमागची जेवणाची लगबग दाखवली, हळद लावताना दाखवली, हळदीची हळदीमधली पारंपरिक गाणी कोकणामध्ये कशी गायली जातात ते दाखवलं. आणि घर बसल्या तुम्हाला ह्या सगळ्या कोकणातल्या गोष्टी बघायला पाहायला आवडल्या असतील तर आमच्या व्हिडिओला मात्र नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. आणि तुमच्या गावी हळद पद्धती कशी आहे किंवा कशा पद्धतीने हळद चढवतात आवर्जून कमेंट करून सांगा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. या कोकण आपलंच काळजी घ्या.